लोक गाठ पडली बघू शकता.
तर नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? आज काय स्पेशल?
अंडा,
हा, अंड्याची भाजी. गणपती गेला, श्रावण गेला, आता मोकळं खायला.
अंडा. गणपती गेला, श्रावण गेला, श्रावण पण गेला का?
मग
तर मस्त बघा अंडा करी आम्ही करायला लागलेलो आहे. ही आमची पोरगी करायला लागलेली आहे भाजी मस्त एकदम तळल्या.
झणझणीत.
अंडे शिजवून घेतलेत, तेलात फ्राय करून घेतलेत आणि तेलाचा वास, तेलाचं म्हणते अंड्याचा वास लय भारी यायला लागलाय बरं का. तर मॅडम तुम्ही जरा बॅक कॅमेरा करून दाखवा ह्यांची वेगळी पद्धत, आगळी वेगळी.
हो हो, दाखवतो आम्ही.
तोपर्यंत मी भांडी फोडून घेते.
<laughs> फोडून घेते.
भांडी बघा की किती भांडी पडले ती. पोरगी काही सुद्धा काम करत नाही हो का, घ्या म्हणून भांडी पडले इकडं का?
दाखवायचं नसते ते, देवाचं असते.
होय, म्हणजे तू भांडी घासली नाही ती म्हणून देवाच असते काय?
मग
हा, पोरगी काय सुद्धा काम करत नाही बघा. का बंद केलीस का? हा, वाईट वाटतंय काय?
तू तू माझी तारीफ करते म्हणून.
मी माझ्या मैत्रिणीला सांगते हो का, ही पोरगी माझी काय स्व काम करत नाही, हिला सांगा जरा समजावून, तुम्ही कमेंट मध्ये सांगा, आईची काम करत जा म्हणावं थोडीशी. हा हा हा, मान हलवू नको, तिकडे दाखवते पोरगी करायला लागले तिसरंच मसाला बारीक.
हा, तिथं अंडे शिजवून तळून घेतले ते. ह्यात काय काय टाकले? इथं गा गरम पाणी केले,
टमाटर, अद्रक, लसूण,
टमाटर, अद्रक, कोथिंबीर, कांदा, लसूण.
लसूण.
एक एक सांगते
मोठ्यानं सांग की ग लेकरा, फेमस व्हायचं नाही काय तिला?
तिला काय.
ते नाही
अजिबात फेमस व्हायचं नाही दिदीला आमच्या. तर बघा मसाला चांगला तिनं बारीक करून घेतलाय एकदम छान मस्त. आणि भाजी टेस्ट झाल्यानंतर ना झाल्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे की भाजी कशी लागते.
त्यांच्यावर होईल होय.
होयला होय, नाहीला नाही.
हा, दूध का दूध, पाणी का पाणी.
हा, चांगली तर चांगली, हा असं असते आपल्याकडे. केली तर चांगली, नाही तर नाही. मी नाव ठेवणार काय, चांगली झाली तर होय म्हणणार, नाही तर अजिबात नाही.
बर बर.
चांगलं झालं तर खाऊ नका आणि नाही चांगलं तर खावा.
हा नाही नाही, चांगली झाली तरी पण खाणार, नाही झाली तरी पण खाणार, कारण मसाला आहे ना सगळं विकतच आहे ना, मग फेकून कशाला द्यायचं, हाय का नाही?
तो होय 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 होय.
हा मग तर माझं एक म्हणणं आहे की मला असं एक अंड दिलं तर बरं होईल, मी खाते.
नाही, तुम्ही तुमचं काम करा.
भांडेवाली बाई भांडे घासा.
वडा.
आता काय मसाला, अंडा मसाला आणि चिकन मसाला.
हा मसाला तळून घ्यावा. अंडा करी का ती बाय.
हा, तीच तीच अंडा करी.
हा तर थोडीशी रेसिपी तुम्हाला खरं सांगू का, चार पाच दिवस झालं रेसिपी आल्या नाही, त्या ब्लॉग पण आला नाही का, तर जरा मी थोडीशी आजारी पण होती आणि घरात कामं पण चालू होती, त्याच्यामुळं जमलं नाही. तर इथून पुढं आणि तुम्हाला एक लय मोठं सरप्राईज आहे, ते तुम्हाला नंतर सांगणार आहे बरं का, आताच नाही.
ए, मला सांग, मला सांग.
नाही नाही कुणाला सांगणार नाही, ते नंतर सांगणार, वेळ आल्यावर सांगणार आहे बाबा.
ट्विस्ट.
गुड न्यूज आहे, गुड न्यूज.
<laughs>
चला हिनं फ्राय करून घेते. आमचा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा. तर झाले बघा, एकदाचे भांडे घासून झाले, इकडे भाजी पण तयार झाली. तर छान मस्त असा वास यायला लागलाय, सुगंध भाजीचा. आता टेस्ट केल्यानंतर ना कळेल मला कशी झाले. शक्यतो छानच होते. पोरगी कोणाची आहे, बरोबर आहे का? एक नंबर भाजी झालेली आहे. आणि मला एक प्रश्न पडलाय, ते तुम्ही उचलून घ्या. <laughs> आणि प्रश्न काय आहे हे पण तुम्हाला सांगते. तर प्रश्न असा आहे की तुमच्या घरी लहान बाळ येतं, बरोबर आहे का? म्हणजे लहान बाळ येतं त्यावेळेस तुम्ही खूप छान म्हणजे स्वागत करता बाळाचं, बरोबर आहे? त्यावेळेस तुम्ही फटाके फोडता. ते फटाके तुम्ही असं म्हणजे फोडू नका. सेलिब्रेशन करायचे ना तर फुलां फुलांचं करा, म्हणजे फुलं वगैरे टाकून करा, फुगे वगैरे मस्त डेकोरेशन एकदम भारी करा असं. आणि फटाक्यानं काय होते माहिती का, एकतर लहान बाळ असते एकदम नाजूक, आणि तुम्ही फटाकडे लावता, बरंच काय काय लावता, तर ते असं म्हणजे लेकरू घाबरतं. ते बाळ केवढंसं बाळ असते, दोन तीन चार पाच दिवसाचं असते, त्याला घरी आणल्यानंतर त्याचा जीव केवढा असते मला सांगा बरं. आणि तुम्ही उगीच ते फटाकडे लावता एवढं मोठं डेंजरमध्ये, कोणाला सहन होतं लहान लेकराला, कोणाला नाही, अचानक दचकलं काय असं म्हणजे असे प्रॉब्लेम नका करू. आणि मेन म्हणजे दुसरा प्रॉब्लेम, तुम्ही ते कुंकाचं पाणी करता लहान बाळाचे ते पाय वगैरे उमटवायसाठी, बरोबर आहे का? तर मला एक गोष्ट म्हणायची आहे की तुम्ही तुमच्या लहान लेकरांचा फोटो पायाचा जर तुम्हाला पाहिजेलच असेल तर तुम्ही कॅमेऱ्यामध्ये बाळाचा फोटो काढून पायाचा त्याची प्रिंट बनवून आणू शकता ना. कुंकाचं पाणी करा, त्याच्यात ते लेकराचे पाय बुडवा, ते ते कागदावरच्या छापवा, आणि ते कुंकू कसं असते काय ते केमिकल केमिकलपासून बनतं, ओरिजिनल कुंकू नसतं. आणि ते लेकरांची स्किन किती म्हणजे इतकी नाजूक स्किन असते ना, जर इन्फेक्शन वगैरे काही झालं तर किती म्हणजे केवढ्यात पडते बघा तुम्ही. माझं खोटं वाटतंय का खरं वाटतंय हे तुम्ही मला सांगा. आणि मेन म्हणजे बरोबर बोलते का चुकीचं बोलते हे पण सांगा. आता हे झालं बाळांचं, बरोबर आहे. आता असे बरेच यूट्यूबवर मी बघितलंय की गाडी आणल्यानंतर ना गाडीवरती पाय उमटवतात, हे चुकीचं आहे. कारण गाडी घेता तुम्ही आणि गाडी घेतल्यानंतर ना ती काय असते, तुमची लक्ष्मी असते, बरोबर आहे. आणि लक्ष्मीच्या पायावर म्हणजे अंगावर जर तुम्ही पाय देत असाल तर मग काय उपयोग आहे तुमचा, बरोबर आहे का नाही? मला काय म्हणायचं आहे, तुमचे हात आहेत, तुमचे हात कुंकवाचे उमटवा, तिथे गाडीवरती लावा. तुम्ही डायरेक्टली लक्ष्मीच्याच अंगावर तुम्ही पाय देताय म्हणजे ती कितपत ती आश्चर्याची गोष्ट आहे.
खूप म्हणजे खूप आश्चर्याची गोष्ट आहे. मला हे अजिबात पटलेलं नाही आणि कोणाकोणाला पटत नाही, म्हणजे हे कोणाकोणाला चुकीचं वाटतंय हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. कारण मला खूप दिवस झालं मला ही गोष्ट सांगायची होती, पण माझ्या म्हणजे म्हणजे डोक्यात बसत नव्हती की मी तुम्हाला कसं सांगू, हा प्रश्न पडलाय मला. आता ही आता मला खरं सांगा की गाडी म्हणजे तुमच्या घराचा एक भाग आहे, एक किस्सा आहे की ती तुमची लक्ष्मी आहे आणि तुम्हीच तुम्हीच तुमच्या लक्ष्मीच्या अंगावर पाय देताय. हाताची गोष्ट वेगळी राहते, तुम्हीच तुमच्या लक्ष्मीच्या अंगावर पाय देताय म्हणजे ते म्हणजे किती वेगळं वाटतंय सांगा तुम्हीच मला. मला हे अजिबात पटलेलं नाही. तुमचं म्हणजे तुम्ही ट्रेंडिंगला आलाय म्हणून तुम्ही काहीही कराल हे आपल्याला अजिबात पटलेलं नाही. मला तर बिलकुल नाही पटलं. तुम कोणाकोणाला चुकीचं वाटतंय ते मला खरं खरं सांगा, कारण मला तर अजिबात म्हणजे बरोबर वाटतच नाही. मला प्रत्येक गोष्ट चुकीची, जी गोष्ट चुकीची आहे ती गोष्ट मी चुकीचीच सांगणार तुम्हाला. तर चला मला एवढंच सांगायचं होतं, कारण मला दोन गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करावं होत्या. तर चला आता भाजी पण शिजले, आता मी छान मस्त असे चपात्या बनवून घेते. आणि ही रेसिपी काही जास्त म्हणजे दाखवता आली नाही, कारण <laughs> आमच्या दीदीला एवढं काही बोलता येत नाही आणि असं जमत पण नाही. तर नेक्स्ट टाईम जर बनवायची असेल तर पूर्ण रेसिपी तुम्हाला मी दाखवते. आणि इथून पुढे जरा वेगवेगळ्या रेसिपी जरा चालू करणार आहे बनवायच्या मी, तर बघू जर वेळ भेटला वगैरे असं तर बनवायला चालू करेन मी. तर चला आजचा ब्लॉग इथंच वाटला. आणि दोन दोन जे माझे प्रश्न आहे महत्त्वाचे ते तुम्हाला कसे वाटतात, चुकीचे वाटतात का बरोबर वाटतात ते मला कमेंटमध्ये सांगा. तर चला मग बाय.